काल बारामतीमध्ये शरदचंद्र पवार यांनी अहिल्यादेवी होळकरांची जयंती युगेंद्र पवारांना पुढं करून साजरा करण्याचा प्रयत्न केला. अहिल्यादेवींच्या कार्याची वयाच्या 90व्या वर्षामध्ये शरदचंद्र पवारांना जाणीव झाली. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य हे आपल्या नातवांच्या माध्यमातून धनगर समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न पवारसाहेब करतायत. याच्या पाठीमाग नातवाला राजकीय शक्ती धनगर समाजाची कशी मिळेल हा प्रयत्न या जयंतीच्या माध्यमातून शरदचंद्र पवारांनी केलेला आहे. अहिल्यादेवींचं कार्य आणि त्यांच्याबद्दल जर एवढा आदर पवार साहेबांना आहे, तर आपल्या घरामध्ये अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमा एक तरी 50 वर्षामध्ये आपण बसवली का? अहिल्यादेवी होळकरांचा विचार आणि वारसा जपणारं बीके कोकरेंचं नेतृत्व जे या महाराष्ट्रातल्या भोळ्या बाबड्या धनगरांनी तळ हाताच्या फोडावर जपलं होतं, अनेक तरुणांच्या मध्ये स्फुल्लिंग जागृत झाला, ज्या धनगर समाजाला महाराष्ट्रामध्ये एकत्रित करण्याचं काम केलं, त्या बीके कोकरेंचा घात कुणी केला याचं मात्र उत्तर पवार साहेब अजून महाराष्ट्राला मिळालेलं नाही. जे अण्णासाहेब डांगे या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते होते, त्या अण्णासाहेब डांगेंना आपल्या पक्षामध्ये घेऊन आजपर्यंत आपण काय संधी दिली याचं उत्तर महाराष्ट्रातल्या धनगरांना मिळालेलं नाही. धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती 70 वर्ष धनगर समाज लढत असताना त्यांना एनटीच्या सवलती, एसटी मागत असताना एनटीच्या सवलती आपण का दिल्या याचं उत्तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला अजून मिळालेलं नाही. 1999 ते 2014 ही सलग 15 वर्ष पवार साहेब तुमची महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. या कालावधीमध्ये एकही धनगर समाजाचा आमदार आपल्या पक्षात नाही. एकही महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत 50 वर्षात तुम्ही कोणत्या कार्यकर्त्याला कॅबिनेट मंत्री केलं याचं उत्तर पवार साहेब तुम्ही महाराष्ट्राला दिलं पाहिजे का?
धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही, धनगर समाजाचे लोकप्रतिनिधी वाढवले नाही, धनगर समाजाच्या नेत्यांना कायम थांबवण्याचा आपण प्रयत्न केला. आणि म्हणून ही जी अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे ही फक्त धनगर समाजाच्या भोळ्या बाबड्या समाजाला मतासाठी आपल्या नातवाचं लॉन्चिंग करण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे. आज जर तुम्हाला धनगर समाजाबद्दल एवढा कळवळा असेल तर योगेंद्र पवारांना आणि रोहित पवारांना धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती आमरण उपोषणाला बसवा. या महाराष्ट्रातला धनगर समाज हा निश्चितपणे योगेंद्र पवार, रोहित पवारांना साथ देईल आणि आरक्षणाच्या प्रश्नास सोडवण्यासाठी जर रोहित पवार आणि योगेंद्र पवार उपोषणाला बसले तर निश्चितपणे धनगर समाजाच्या प्रश्नासंदर्भामध्ये पवार साहेब तुम्हाला न्याय द्यायचा आहे अशा पद्धतीची भूमिका या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या तरुणांपर्यंत पोहोचेल. आणि आमच्यामध्ये लढण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं कदाचित तुम्ही अशा जयंतीच्या माध्यमातून समाजाला आकर्षित करता आणि बारामतीमध्ये आता कोणाला तरी दुसऱ्या नातवाला लॉन्च करण्यापेक्षा तिथं कोकरे, देवकाते, गावडे, बुरुंगले यापैकी कोणाला जरी आपण संधी दिली तरी निश्चितपणे तुमचं धनगर समाजाबद्दलचं प्रेम हे दिसून येईल. आणि म्हणून तुम्ही अनेक वर्ष या समाजाचं राजकीय शोषण केलेलं आहे. जयंतीच्या माध्यमातून तुम्ही पुन्हा एकदा या समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, त्याचा मी खेद व्यक्त करतो. कारण 50 वर्षाच्या राजकारणामध्ये तुम्ही धनगर समाजाची उन्नती व्हावी असा कधीही प्रयत्न केलेला नाही आणि आता सुद्धा तुमच्या या नीतीच्या माध्यमातून धनगर समाजाला कधीही न्याय मिळेल असं अपेक्षित नाही, हीच तुमच्या कालच्या जयंतीच्या माध्यमातून दिसून येतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्ही आजपर्यंत जे काम केलं ते कायम धनगर समाजाच्या द्वेषाचं केलं, हेच महाराष्ट्रातल्या तरुणांना माहिती आणि महाराष्ट्रातला तरुण तुमच्या या गोष्टीला फसणार नाही. कायम तुम्ही धनगर समाजाच्या पोटशाखेमध्ये वाद लावून आपला राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. बारामती, इंदापूर, शिरूर, दौंड, फलटण या भागामध्ये कायम हाटकर आणि शेगर हा वाद लावला आणि कायम या दोन समाजाचं तुम्ही योग्य पद्धतीनं वापर करून घेतला. ही गोष्ट धनगर समाजाच्या तरुणांना आता ज्ञात झालेली आहे.